हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, 25 दिवसात 11 किलो वजन कमी. ऐकून धक्का बसला ना? बसणारच, कारण बहुतेक लोकांना असं वाटतं की वजन कमी करण्यासाठी महागडी औषधं, महागड्या सप्लिमेंट्स, डाएट आणि महिनोन महिने जिम करावी लागते, प्रचंड त्रास सहन करावा लागतो आणि मग जाऊनच वजन कमी होतं. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचंय तर योग्य आहार योग्य त्या पद्धतीने घेतल्यावरती तुम्ही अगदी घर बसल्या तुमचं वजन कमी करू शकता. आणि असाच इफेक्टिव्ह प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. असा प्रभावी डाएट प्लॅन मी तुम्हाला इथे सांगणार आहे की अवघ्या 25 दिवसांमध्ये तुम्ही जवळपास 11 किलोपर्यंत तुमचं वजन नक्की कमी करू शकता. तर मंडळी, आता फक्त तुम्ही कल्पना करा की 25 दिवसानंतर तुमचं पोट आत गेलेलं आहे, तुम्हाला हलकं वाटत आहे, तुमचं वजन कमी झालेलं आहे आणि तुमचे कपडे देखील आता सैल वाटत आहेत आणि आरशात बघितल्यावरती तुम्हाला हेल्दी आणि आत्मविश्वासपूर्ण दिसत आहे. तुमचं रूप हे आत्मविश्वासाने भरलेलं दिसत आहे. फक्त कल्पना करा. आणि हो, हे शक्य आहे. जर तुम्ही हा डाएट प्लॅन अगदी व्यवस्थितरित्या पाळला तर 25 दिवसात, अवघ्या 25 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, आणि ते देखील फक्त घरातला आहार घेऊन. तर मंडळी, मला बऱ्याच कमेंट येत होता की आता सण सुरू होत आहेत आणि नंतर लग्न वगैरे आहेत, कार्यक्रम आहे आणि या सगळ्यांमुळे आम्हाला लवकरात लवकर आमचं वजन कमी करायचं आहे. सो मी हा डाएट प्लॅन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला लंच, ब्रेकफास्ट, डिनर हे सगळं व्यवस्थित सांगणार आहे, रेसिपीज दाखवणार आहे, व्हिडिओज दाखवणार आहेत की ते बनवायचे कसे, अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर हे 25 दिवसांचं, अवघ्या 25 दिवसांचं चॅलेंज तुम्ही हे स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 25 दिवसांचं चॅलेंज स्वीकारत आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 25 दिवसानंतर चेक करा. तुम्ही मला आज कमेंट करा की हो मी रेडी आहे आणि 25 दिवसानंतर तुमचं कमी झालेलं वजन मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरं सांगते, ह्याचा इफेक्ट खूपच प्रभावी आहे. मी स्वतः जेव्हा माझं 30 किलो वजन कमी केलं ते देखील घरातल्या आहाराने, त्याच्यामध्ये मी क्रॅश डाएट नाही केलं, उपाशी वगैरे मी राहिले नाही, तर घरातला आहारच योग्य त्या वेळेवर आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळेच मला माझं वजन लवकरात लवकर कमी व्हायला मदत झाली. सो हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी मला तुम्हाला 3 महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. तुम्ही प्रो टिप देखील म्हणू शकता. माझं कोणतंही डाएट फॉलो करताना ह्या 3 गोष्टी फक्त लक्षात ठेवा आणि त्या देखील सोबत तुम्ही फॉलो करणं महत्त्वाचं आहे.
सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून पुढे 7 ते 8 तासाची झोप तुम्ही घेणं गरजेचं आहे. माझा कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना आणि इव्हन तसं देखील, कारण झोप ही खूप गरजेची आहे. झोपेमध्ये देखील आपली चरबी जाण्याची प्रोसेस चालू असते, आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. सो जर तुम्ही झोपलाच नाही तर त्याचा परिणाम देखील तुमच्या वजनावरती होत असतो आणि वेट हे वाढत असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाणी पिणं देखील तितकंच गरजेचं आहे. दिवसभरातून तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी हे पिणार आहात, त्यामुळेच तुमची बॉडी डिटॉक्स होत असते. आणि आपली तिसरी लास्ट महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथून पुढे हा डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्ही तुमचा नाश्ता, तुमचं दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्या वेळा या फिक्स ठेवणार आहात. तसेच मी तुम्हाला मिड मॉर्निंग स्नॅक्स सांगणार आहे, इव्हिनिंग स्नॅक्स सांगणार आहे, त्याची वेळ देखील तुम्ही फिक्स ठेवणार आहात. याचा तुमच्या शरीरावरती भन्नाट असा परिणाम होणार आहे आणि लवकरात लवकर तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. चला मग आता सुरू करू आजचा आपला इफेक्टिव्ह आणि पॉवरफुल डाएट प्लॅन, 25 दिवसात 11 किलो वजन कमी. आता आपण सकाळी उठल्या उठल्या घेणार आहोत फॅट कटर ड्रिंक. याच्यामध्ये मी जो काही आहार सांगणार आहे तो तुम्ही घरातलाच आहे, काहीही विकत आणायची तुम्हाला गरज नाही आहे आणि फक्त एवढं घेऊनच तुमचं वजन झपाट्याने कमी होणार आहे, तुम्ही देखील बघतच राहाल. तर सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक, म्हणजे आपण घेणार आहोत हर्बल टी. ती कशी घ्यायची मी तुम्हाला दाखवते, पण अगदी उठल्या उठल्या अनाशा पोटी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही घेणार आहात, कारण त्यामुळे सकाळीच तुमची वजन कमी व्हायची प्रोसेस ही चालू होणार आहे. चला तर मग बघू ही ड्रिंक बनवायची तरी कशी.
सो ह्यामध्ये आपण घेणार आहोत 2 कप पाणी, आपण ते गरम करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा ओवा आणि मग आपण हे उकळून देणार आहोत. 2 मिनटं आपण हे बॉईल करायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मिंट लीव्ज, पुदिना ॲड करायची, पुदिन्याची 10-12 पानं आपण त्याच्यामध्ये ॲड करायची. ते मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आपण ही टी गाळून घेणार आहोत. हर्बल टी खूप इफेक्टिव्ह आहे ही.
आता बघू की आपण ब्रेकफास्टला काय घ्यायचं. सो ब्रेकफास्टला तुम्ही टाईमवर करणार आहात, जरी तुम्ही ऑफिसला जात असाल तरी देखील तुम्ही हे बनवून घेऊन जाऊ शकता. सो ब्रेकफास्टला आपण घेणार आहोत ओट्स पॅनकेक. हा इतका इफेक्टिव्ह आहे वेट लॉससाठी. ह्याच्यामध्ये भरभरून प्रोटीन आहे, फायबर आहे आणि त्यामुळेच तुमची भूक भागणार आहे, पण पोट तुमचं भरल्यासारखं वाटणार आहे आणि पोट फुगणार नाहीये. बघू आपण आता हे बनवायचे तरी कसे. सो ओट्स पॅनकेक एक तर तुम्ही 1 ग्लास दुधासोबत घेऊ शकता दूध. सो काही काहींना दूध नको असेल तर ते ग्रीन टी घेऊ शकतात, हर्बल टी घेऊ शकतात. ज्यांना PCOD PCOSचा प्रॉब्लेम आहे त्यांनी मग दूध नका घेऊ. सो हा जो ओट्स पॅनकेक आहे तो तुम्ही ग्रीन टी सोबत घेऊ शकता किंवा ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घ्यायची. सो ब्लॅक टी आणि ब्लॅक कॉफी त्याच्यामध्ये अजिबात साखर मिक्स नाही करायची. आणि इथून पुढे आता आपल्याला वजन कमी करायचं आहे, सो चहा नाही, चहामध्ये दूध आणि साखर मिक्स नाही करायची, कारण आता आपल्याला वजन कमी करायचं आहे. चला तर मग बघू की हे ओट्स पॅनकेक बनवायचा तरी कसा.
खूप टेस्टी पॅनकेक आहे. फक्त तीन इन्ग्रेडियंट्स त्याच्यासाठी लागणार आहेत. ओट्स घ्यायचे, तुम्ही ओट्स आधी भाजून देखील घेऊ शकता. तुम्ही 2 ते 3 पॅनकेक खाऊ शकता. सो आधी मिक्सरमध्ये एक बनाना घ्यायचं, त्याच्यामध्ये ओट्स घ्यायचे आणि कपभर दूध टाकायचं आहे. आपण हे सगळं मिक्स करणार आहोत आणि मस्तपैकी डिरेक्टली हे तव्यावरती तुम्ही टाकणार आहात. त्याला थोडंसं हवं तर तूप देखील लावू शकता आणि it's ready.
तसेच मंडळी, जर तुम्हाला हा ब्रेकफास्ट सोडून ब्रेकफास्टमध्ये अजून ऑप्शन्स हवे असतील तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत त्यात नाश्त्यावरती, की त्यातला कुठलाही एक ऑप्शन तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. सो त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण घेणार आहोत मिड मॉर्निंग स्नॅक, म्हणजे आपण सकाळचा नाश्ता केल्यानंतर सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये 11 वाजता तरी आपण काहीतरी खाणं हे गरजेचं असतं. भुकेले राहू नका, कारण भुकेले जर तुम्ही राहिले, काही काहींना असं वाटतं की वजन कमी करायचं आहे तर काहीही नाही खाल्लं तर त्यामुळे आपलं वजन कमी होईल, पण अजिबात नाही. जर तुम्ही नाश्ता नाही केला व्यवस्थित किंवा दुपारचं जेवण नाही केलं तर त्यामुळेच आपल्याला सारखं काहीतरी खावंसं वाटतं, क्रेविंग होत असते. सो तुम्ही हे सगळं व्यवस्थित फॉलो करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. सो 11 वाजता तुम्ही मिड मॉर्निंगला घेऊ शकता कुठलंही एक अवेलेबल सीझनल फ्रूट, कोणतंही एक फ्रूट घ्या, फक्त एकच फळ घ्यायचं आहे बास, त्या व्यतिरिक्त आपण काहीही घेणार नाहीये. त्यानंतर आपण करणार आहोत डायरेक्ट दुपारचं जेवण. सो सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण याच्यामध्ये देखील एक फिक्स टाइम ठेवा आणि त्या टायमिंगवरच तुम्ही घेणार आहात कुठलंही एक अवेलेबल फ्रूट. तर मंडळी, आता आपण दुपारच्या जेवणामध्ये घेणार आहोत पंपकिन डाळ. हो, ही इतकी इफेक्टिव्ह आहे की त्यामुळे वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. याच्यामध्ये भरभरून फायबर आहे, तसेच याच्यामध्ये प्रथिनं आहेत, आपण डाळ देखील घेतलेली आहे आणि खूप कमी कॅलरीज आहेत, त्यामुळे आपलं पोट भरल्यासारखं वाटतं, आपल्याला भूक लागत नाही. तर खूप छान याचा इफेक्ट आपल्यावरती होत असतो आणि जरी तुम्ही ऑफिसला जात असाल तरी तुम्ही तिथे देखील हे बनवून घेऊन जाऊ शकता. सो आता बघू ही पंपकिन डाळ बनवायची तरी कशी.
सो सगळ्यात आधी आपण घेणार आहोत कुकर. कुकरमध्येच हे होतं, लवकर होतं. सो आपण घेतली आहे 1 वाटी डाळ आणि त्यामध्ये आधीच आपण थोडंसं मीठ टाकणार आहे कुकरमध्ये, त्यामुळे लवकर होतं. थोडीशी आपण हळद ॲड केलेली, पाणी ॲड करायचं आणि आपण त्याच्या शिट्ट्या होऊन देणार आहोत. 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या, 2 ते 3. तोपर्यंत आपण इकडे पॅनमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकला, हिरव्या मिरच्या टाकल्या, थोडंसं आलं टाकलं, आपण लसूण टाकलं बारीक बारीक चिरलेला, जिरं टाकलं, हळद, लाल तिखट आणि मस्तपैकी आपण हे परतून घेणार आहोत. कांदा ॲड करायचा आहे आणि आपण हे परतणार आहोत. टोमॅटो घ्या आणि त्यानंतर आपण घेतलेले आहे पंपकिन्स, थोडंसं मीठ आणि आपण हे छानपैकी परतून घेणार आहोत. आणि आपण मग झाकण ठेवून द्यायचं आहे. ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या येस, आणि आपण जी डाळ शिजवली होती आपण ती डाळ ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, पाणी ॲड करणार आहोत आणि आपण हे घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर ॲड करायची. येस, हे खूपच इफेक्टिव्ह आहे, पोटभरीचं आहे आणि हाच आपला मस्तपैकी असा लंच आहे. उकळी आल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. एवढी बाऊल भरून जरी तुम्ही घेतली तरी त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे आणि खूपच पौष्टिक असणार आहे हे आणि वजन कमी करायला देखील यामुळे खूप मदत होते. येस, उकळी आलेली आहे, मस्त वास देखील सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. वो
झाल्यानंतर इव्हिनिंगला तुम्ही ग्रीन टी घेणार आहात. 5 वाजता किंवा 4:30-5 वाजता तुम्ही एक टायमिंग फिक्स ठेवायचं आणि तेव्हा तुम्ही कंपल्सरी ग्रीन टी घेणार आहात. कोणतीही ग्रीन टी घ्या, जी अवेलेबल आहे ती घ्या. मी स्वतः जी ग्रीन टी घेते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या साईडला दिलेली आहे, तुम्ही ती देखील घेऊ शकता किंवा कोणतीही एक ग्रीन टी, पण ती घ्यायचीच आहे कारण त्यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढतं आणि फॅट बर्निंग ही जास्तच वेगाने होत असते. आणि एक कप ग्रीन टी सोबत तुम्ही घेणार आहात एवढे बाउल भरून मखाणे किंवा तुम्ही रोस्टेड पीनट घेऊ शकता किंवा एवढे बाउल भरून फुटाणे देखील घेऊ शकता. पण बास एवढं, या व्यतिरिक्त तुम्ही त्या टायमिंगला काहीही खायचं नाहीये. सो ग्रीन टी आणि मखाणे किंवा अजून मी तुम्हाला जे ऑप्शन्स दिलेत ते त्यातला एकच तुम्ही घेऊ शकता. मग डायरेक्ट आपण त्याच्यानंतर करणार आहोत डिनर, पण बाकीमध्ये आपण काहीही घेणार नाही आहोत. तर आता बघू की डिनरला आपण काय घ्यायचं ते. त्यानंतर डिनरला आपण घेणार आहोत सॉटेड ब्रोकली. ब्रोकली ही खूप इफेक्टिव्ह असते, त्याच्यामध्ये खूप पोषक तत्व असतात. आता बघू ती बनवायची तरी कशी. तसेच याला ऑप्शन म्हणून तुम्ही अजून डिनरला सूप घेऊ शकता, सॅलेड वेगवेगळे घेऊ शकता. तसेच डिनरला काय घ्यायचे याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्हाला अजून ऑप्शन्स मिळतील डिनरमध्ये. चला तर मग बघू ही सॉटेड ब्रोकलीची मस्त रेसिपी.
आपण पॅन घ्यायचं, गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण पांढरे तीळ घेणार आहोत 1 चमचा. त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे गार्लिक एकदम बारीक चिरलेला आणि कांदा आहे, कांद्याची पात असते त्याचा कांदा आहे हे. तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही साधा आपला कांदा देखील घेऊ शकता, पण आता हा अवेलेबल आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेणार आहोत ब्रोकली, एक बाउल भरून ब्रोकली मस्तपैकी कट करून थोडंसं मीठ ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. आणि ब्रोकली तुम्ही आधी गरम पाण्यामध्ये धुवून उकळून आणि मग याच्यामध्ये ॲड करा. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेतलेली आहे थोडीशी ब्लॅक पेपर पावडर. मस्तपैकी हे परतून घ्यायचं आणि झाकण लावून आपण हे ठेवणार आहोत 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायचं. वो आणि लिंबाचा रस टाकायचा, ह्यामुळे हे खूपच टेस्टी होतं, खूप हेल्दी देखील आहे आणि पोटभरीचं देखील आहे. मस्तपैकी हे परतून घ्या ते.
येस, आणि आपली ही हेल्दी डिनरची डिश रेडी आहे.
अशा प्रकारे हे सगळं फॉलो केल्यामुळे अवघ्या 25 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. बघा, हे सगळं तुम्ही घरी बनवू शकता. याच्यामध्ये काहीही क्रॅश डाएट नाहीये, उपवास वगैरे करायचा नाहीये, भुकेलं राहायचं नाहीये. तर घरातलाच आहार योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीमध्ये घेतल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तसेच मंडळी, दिवसभर एवढा छान डाएट केल्यानंतर रात्री झोपायच्या आधी देखील आपण घेणार आहोत फॅट कटर ड्रिंक. ती खूपच इफेक्टिव्ह आहे. म्हणजे तुम्ही जे काही दिवसभर केलेले आहे त्याच्यानंतर अजून वेगाने तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे, तुमचं पचन चांगलं होणार आहे. तर आता बघू की ही आपली रात्रीची फॅट कटर ड्रिंक बनवायची तरी कशी.
सो आपण करणार आहोत जिरा वॉटर. सगळ्यात आधी आपण 2 कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 स्पून जिरा टाकायचं आणि ते मस्तपैकी बॉईल होऊन द्यायचं. त्याचा जेव्हा कलर चेंज होईल तुम्ही बघू शकता, त्यानंतर आपण ते गाळून घेणार आहोत. जिरं हे जिरवतं, त्यामुळे हे खूपच इफेक्टिव्ह आहे वेट लॉससाठी. येस.
तर मंडळी, तुम्ही जर हे 25 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल वेट लॉसचं, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 25 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 25 दिवसानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच कपडे 25 दिवसानंतर तुम्हाला सैल होणार. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचं पण त्यांचं वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे घरातला आहार घेऊन त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.